Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एकीकडे राज्यात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील फुटीच्या सुनावणीची आणि निकालाची चर्चा असताना दुसरीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस अधिकच जटिल होताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारी रोजी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
चिन्ह उपस्थित होतोय की खरंच आकडा काय, तुम्ही 3 कोटी सांगताय, तर वास्तविक 3 कोटी मराठे तिथपर्यंत येतील का? मराठ्यांची जे आरक्षण मागणारे मराठे आहेत त्यांची संख्या किती, त्यातली येणार किती, जे नोकरीवर आहेत ते किती, असे सगळे प्रश्न आहेत. तर आकड्याबद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना.
त्यांना काय करत, त्यांना काय टेन्शन आलं आकड्याचं? तुम्हाला काय करायचं आमच्या आकड्याचं? आमचा आकडा काही असू, तुम्हाला आकड्याचं करायचं का? तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का? दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना. विचारणारा बी कोण आहे मला माहिती, गणितच हुकत आहे त्याचं, म्हणून मध्ये गेलाय तो. उगाच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो कोण, गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं होते त्यांनी. ते त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं, त्याला आकडे येत नाहीत. परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच मराठे एकटेच 5-6 कोटी, एकटेच 3 कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होत. 26 जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजाला त्याला पुलावर उभा करा, लाकडेला याला त्याला RTO करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत ते, हा मग त्याला कळन.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.